नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
बोर्गी केंद्रातील सेवानिवृत्त शिक्षिका दानम्मा बोर्गी यांचा सत्कार व बदली झालेले वांगी सर, कटके सर, वनमोरे सर या शिक्षकांचा निरोप समारंभ बोर्गी केंद्रात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संयोजन बोर्गीचे केंद्रप्रमुख MS Patil sir यांनी केले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले व सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित सर्व मुख्याध्यापकांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमावेळी मल्लिकार्जुन होनमोरे सर यांनी प्रास्ताविक केले, तर सर्व निरोप मूर्तींच्या नोकरीतील जीवनपट संदीप पात्रुट सर यांनी मांडला. बोर्गी केंद्राच्या वतीने सर्व निरोप मूर्तींचा शिक्षकांना संपूर्ण कपड्याचा आहेर व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निरोपमूर्तींच्याबद्दल मनोगत गुरव सर व राठोड सर यांनी व्यक्त केले, तर उपस्थितांचे आभार आप्पासाहेब सर सौदागर सर यांनी मानले.